हॅलो मित्रांनो, माझं नाव प्रशांत पंडित कदम. तर मी आज तुम्हाला या स्विमिंग पूलबद्दल मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. तर मग त्यामध्ये काय केमिकल यूज होतो आणि स्विमिंग पूल हा कसा क्लीन करायचा, तर त्याबद्दल मी तुम्हाला काही सांगणार आहे. तर मग चला हा व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो, हे बघा, ही TC90 आहे. आता ही TC90 मी स्विमिंग पूलला टाकणार आहे. तर मग ही TC90 वापरण्याच्या टाकण्याच्या आधी तर आपण पहिले हँड ग्लोव्ह हा यूज करणार आहे आणि मास्क वापरणार आहे, जेणेकरून आपल्याला काही इजा होणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला मी TC90 कशी असते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता TC90चे असे व्हाईट व्हाईट दाणे असतात, ते आपण स्विमिंग पूलला पसरवणार आहे. TC90 कशा प्रकारे टाकायचे असते हे तुम्हाला मी दाखवतो. असे चांगली थोडी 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 करून अशी पसरवायची असते. जसे कबुतराला दाणे आपण टाकतो ना, तशा प्रकाराने आपल्याला ही TC90 पसरवायची आहे. आधी कधी पण पहिला कोपऱ्यापासून चालू करा.
जर रोज काम केलं ना तर बरोबर. तुम्ही बघितलं का कशा प्रकारे मी TC90 पूर्ण स्विमिंग पूलला टाकलेला आहे. असंच पसरून स्विमिंग पूलला TC90 टाकायचे आहे. आणि TC90 जे आहे ते कसं त्याला 7 तास वितळायला टाइम जातो. आणि TC90 काय काम करते, जसे की शेवाळ वगैरे जर बसतात वगैरे तर ते नाहीसं करतात आणि प्लस माती जे काय असते ती एकदम सॉफ्ट करते आणि पुढे जाऊन सेक्शन मारताना काही प्रॉब्लेम होत नाही. म्हणजे सेक्शन जेव्हा आपण मारतो तेव्हा माती पूर्ण खेचली जाते, तर माती काहीच राहत नाही. तर मग अशा प्रकारे आपला TC90 झालेला आहे. तर मग आता आपण पुढील 7 तासाने आपण भेटूया. चला मग व्हिडिओ आता आपण बंद करतोय, तर आपण भेटू आता 7 तासाने. बाय.